रणनीती मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे एमडी ट्वेंटी फोर न्यूज म्हणजे महाराष्ट्र दर्पण ट्वेंटी फोर न्यूजचे पत्रकार व संपादक सैपन शेख यांची तडीपारी अखेर रद्द ठरवण्यात आली सत्य परेशान हो सकता आहे लेकिन पराजित नाही याचे उत्तम उदाहरण म्हणजे सैपन शेख पत्रकार कृती समितीच्या वतीने केलेल्या प्रयत्नांना यश आल्यामुळे पत्रकार कृती समितीच्या वतीने मंगळवारी सकाळी जिल्हा परिषद समोर पत्रकार सैपन शेख यांचा पुष्पहार घालून सत्कार करत जल्लोष साजरा करण्यात आला सोलापूर पत्रकार कृती समितीच्या मनापासून आभार व आयुष्यभर त्यांचा रोणी राहील असे सैपन शेख यांनी बोलताना आपल्या मनोगतात व्यथा मांडल्या यावेळी पत्रकार कृती समितीचे अध्यक्ष अब्दुल रहीम पठाण उपाध्यक्ष आप्पासाहेब लंगोटे कार्याध्यक्ष डी पांढरे सचिव लतीफ नदाब खजिंदार रजाक मुजावर सह खजिंदार यूनूस अत्तार शब्बीर मनियार मूसा अत्तार कलीम पटेल रफीक देगनालकर इरफान मंगलगिरी शबरोज शेख गौस शेख बबलू चंडरकी अनिल साखरे एजाज नदाफाकिब शेख यासिन शेख सादिक नदाफ यांच्यासह अनेक ज्येष्ठ नागरिक व सहकारी मित्र उपस्थित होते सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नहीं हो सकता आज इसका जीता जागता उदाहरण हमको यहाँ देखने मिला है हमारे सहकारी मित्र एम डी ट्वेंटी फोर न्यूज़ चैनल के संपादक सैपन भाई शेख इनके ऊपर जो अन्यायकारक तड़ीपारी जो की गई थी उसको उन्होंने विभागीय आयुक्त तो पुनः यहाँ जाकर और मुंबई जाकर वहाँ पे खट्टा टोप करके उसको रद्दबातल करके लाया और आज यहाँ पे पत्रकार पूर्ति समिति के सभी पदाधिकारी सभी सदस्य और उनके सभी चाहने वाले मित्र लोग यहाँ पे आज मौजूद हैं सबसे पहला मैं उनका सबका शुक्रिया अदा करता हूँ और आज इस मौके पर हमारे पत्रकार कुर्ति समिति के सभी सदस्य मित्रों को मैं वर्ष की शुभकामनाएं देता हूँ आने वाले साल में हम बस ऐसे ही इकट्ठा होकर रहे एकजुट होकर रहे एकजुट में ताकत है एकजुट में बहुत ताकत है मित्रों आज कहने का मतलब यह है हमारे मित्र को जब अन्याय करक तरी पारी हो गई तो हमको ऐसा लगा कि अभी भाई को हम कैसे निकाले क्या निकाले सभी लोग हम बैठ कर चर्चा करें क्या करना क्या नहीं तो इस अंजाम पर हम पहुंचे कि जो भी कागदों पत्री इनको लगेंगा जो डॉक्यूमेंट लगेंगे उसको हम पुरतता करेंगे तो यहाँ से सोलापुर से हमने उसको पूर्तता की गई उसके बाद उन्होंने पुना में रहकर जो स्ट्रगल किया दोस्तों जोक नहीं आई है दो महीने तक आदमी हमारा वहाँ पे रहा हमारे सहकारी मित्र क्या खाया क्या पिया उसको पता नहीं उसको उसको मालूम है लेकिन जो स्ट्रगल किया उसके स्ट्रगल को मैं सलाम करता हूँ लेकिन एक बात है आज कलम जीता है आज मैं फिर से कहूँगा कलम जीता है गुंडागर्दी हारा है इस बात पर आज मुझे इस बात को आज फिर से दोहराना पड़ रहा है कि मित्रों पत्रकारिता करते हुए हम पर बहुत संकट आते हैं बहुत प्रेशर आता है लेकिन कलम की ताकत निडृता से आप कलम को चलाओ और सत्य प्रकाशित करो और समाज में घटने वाले जो भी अन्याय है अन्याय के खिलाफ आवाज उठाओ यही पत्र पत्रकारिता का मूल मंत्र है इसको लेकर हम चलेंगे आज इस थर्टी फर्स्ट के मौके पर आने वाली दो तो हजार पच्चीस में हम आज एक प्रण करते हैं एक, एक व्रत करते हैं कि आज यहाँ से आने वाले दिनों में हम जो भी समाज के लिए करना पड़ेगा वो जी जान से करेंगे जब तक हमारी जान में जान है जब तक हम समाज के लिए लड़ते रहेंगे जय हिंद जय महाराष्ट्र जय हिंद सर्व पत्रकार कुत्ति समिति का सदस्य ना पहले शुभेच्छा देतो आपले कृती समितीचे पत्रकार भाई शेख यांच्यावर जो खंडीचा दा गुन्हा दाखल झाला दा होता तो त्या गुन्ह्याला त्यांनी आव्हान दिलं प्रत पत्रकार कृती समितीचे पूर्ण पदाधिकारी सदस्य यांनी पाठपुरावा केला त्यांना जे पाहिजे ते मदत का केली ते पुण्यात असताना सुद्धा इथून त्यांना काय पाहिजे कागदपत्र पाहिजे असेल काय असेल सगळं कृती समितीच्या माध्यमातून आम्ही ते पुरवण्याचं काम केलं आणि त्यांनी पुणे विभागीय आयुक्त यांच्याकडे पाठपुरावा कृती समितीचे सदस्य पदाधिकारी आणि विशेष सैपं शेख यांनी एकटा पुण्यात राहून लढा दिला जे त्यांच्यावर अन्यायकारक जे खंडीचा दा, गुन्हा दाखल झाला दा होता तो, तो रद्दबातल केला विभागीय आयुक्तांनी आम्ही विभागीय आयुक्तांचं अभिनंदन करतो त्यांचं शुभेच्छा देत त्यांचं धन्यवाद देतो की बाबा ख सत्यमेव हो जाते खऱ्याला मरण असतं पण ते खरं असतं त्याचं हे जिवंत उदाहरण म्हणजे सैपलभाई शेख त्यामुळे मी सैपंत शेखचा पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो जय भीम जय संविधान जय भारत नमस्कार सर्व बहुजन महापुरुषांना विनम्र अभिवादन मागील तीन महिन्यापासून माझ्यावर जे वनवास शासनाने आणलं होतं ते शासनाचा प्रथमता धन्यवाद कारण अनुभवातूनच माणूस तयार होत असतो या माध्यमातून मला एवढंच सांगायचं आहे पोलीस प्रशासनाने माझ्यावर जे प्रेम दाखवलं आहे त्या प्रेमाचं मी स्वागत करतो कारण मी ज्या तपून तीन महिने जे वनवास काढला आहे परत असा प्रवास कुणाला येऊ नये ही कळकळीची विनंती आहे आणि पण पत्रकारांना एवढंच सांगायचं आहे तुम्ही आपली लेगणीच्या माध्यमातून निर्बिडपणे काम करत आहात तुमच्या पाठीशी सोलापूर कृती समिती हे खंबीरपणे साथ असेल तुमची कृती समिती असल्यामुळेच आज मी इथं बाहेर आलो त्यांच्या आक्षेजनामुळेच मी बाहेर आलो मग ते इनो सातार असतील पठाण सर असतील डी डी पांडे असतील असे लोकं आपल्याला जे कृती समितीच्या माध्यमातून जे आपल्याला पाठबळ दिलं त्यामुळेच आज मी तीन महिन्याच्या वनवासातून बाहेर आलो कारण काय सांगतो लेखणी करत असताना निर्भिडपणे मांडणी करा, करा। काही लोक असतात चाटुगिरी करणार त्यांना चाटुगिरी करू दे काही लोकांना वाटतं की हा कोण तो कोण अहो तुमचा पाक्षिक असू दे साप्ताहिक असू दे दैनिक असू दे किंवा वेब पोर्टल किंवा यूट्यूब यांच्याकडे जे बघण्याचा दृष्टिकोन आहे ते बदललं पाहिजे कारण हे देखील निर्भिडपणे मांडणी करणारे लोक आहेत आणि मांडणी करत असताना कुणालाही घाबरायचं नाही पारदक्षतापणे आपण मान्य करत राहायचं पोलीस प्रशासनाने पोलीस प्रशासनाचं काम केलं आपण आपलं काम करायचं कारण माझं जे चॅनल आहे महाराष्ट्र दर्शन चोवीस रोज म्हणजे लोकांना दर्शन म्हणजे पारदक्षतापणे दाखवणं हाच माझं काम आहे त्या माध्यमातूनच मी मा निर्वीळपणे बातम्या करत असतो माझ्यावर जे गुन्हे दाखल झाले ते न्यायालयीन चौकाटीत मी त्याला सडेतोड उत्तर देण्यास तयार आहे परंतु जाणून बुजून काही लोकांनी काही चिरीमिरी घेऊन काही लोकांनी गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न केला त्यांना कसं खोडून काढायचा हा न्यायालयीन भाग आहेत त्यामुळं मी आता इथं काय बोलणार नाही परंतु परत एकदा कृती समितीचे सर्व सदस्य व त्याचबरोबर पुण्यात जे आयुक्त विभागीय आयुक्तकडे जे मला सपोर्ट केले वकील तुला टोनपे सर असतील काटकर सर असतील त्याचबरोबर मनीष देशपांडे जे संविधान प्रचारक आहेत त्याचबरोबर सोलापूरचे आवती सर असतील असे अनेक सामाजिक कार्य मला महाराष्ट्रातून प्रत्येक कोणाकोपऱ्यातून फोन आले प्रत्येक जणांनी माझी जे मला जे हिंमत दिली त्याचाच आज हा पलित आहे त्याचाच हा विजय आहे म्हणून मी सर्वांच्या मनापासून अभिनंदन करतो आभारी आहे त्यांचा आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा लाईक आणि शेअर करा